जत तालुक्यातीलअमृतवाडी ग्रामपंचायत सदस्य राहुल बाबर यांनी पुणे आयुक्त यांच्याकडे तक्रार केली होती की सरपंच पार्वती पडळकर यांनी स्वतःच्या मुलाच्या नावाने टेंडर काढून आर्थिक फायदा घेतला आहे. परंतु टेंडर प्रक्रिया करताना सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य सही करून मान्यता दिली होती. त्यामध्ये सदस्य राहुल बाबर तक्रारदार यांनीही सही केली होती. सर्वानुमते टेंडर मान्य झाल्याने सरपंच यांनी मुलाला काम दिलं होता. परंतु सदस्य बाबर यांनी न्यायालयीन तक्रार केल्याने पुणे आयुक्त यांनी सरपंच सौ पार्वती पडळकर यांच्यावर अपात्रतेची कारवाई केली होती. त्याबाबत पडळकर यांनी मुंबई हायकोर्टामध्ये न्याय मागितल्यानंतर न्यायालयाने पुणे आयुक्तांच्या अपात्रतेच्या कारवाईला स्थगिती दिली आहे, अशी माहिती ग्रामपंचायत सदस्य अप्पासाहेब बेडगे यांनी दिली.
नमस्कार, मी अमृतवाडी ग्रामपंचायत सदस्य अप्पासाहेब बेडगे. अ, बारा जानेवारीला एक निकाल आयुक्त कार्यालयातनं सरपंच अपात्रतेचा निकाल लागला होता. त्या संदर्भात माहिती देण्यासाठी मी उभा आहे. जो अपात्रतेचा निकाल लागला, त्या एक आमच्या शाळेचं काम होतं, पंधरा वित्त आयोगामधनं त्र्याण्णव हजारचं काम होतं. त्यात तीन निवेदा मागवल्या होत्या. तीन निवेदामध्ये सगळ्यात जो कमी भरला होता त्याला निवेदा दिला आपण. ते निवेदा होतं सरपंचाच्या मुलाच्या नावाने. पण सरपंचाचं मुलाचं मत होतं की मी काम करण्यास इच्छुक नाही आहे, पण नको म्हणून सांगितलं. पण आमच्या सर्व आठही सदस्यांनी ग्राम मासिक सभेमध्ये ठराव घेतला की आम्ही काय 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 अडचण नाही, शाळेचं काम आहे, चांगलं दर्जाचं काम व्हायला पाहिजे, असं ठरवून सर्व सदस्य उपस्थित असताना सगळ्यांच्या सह्या घेऊन संमतीनं ते काम आम्ही त्या सगळ्यात जास्त कमी दरानं जे भरलं होतं त्याला आम्ही काम दिलं. ते काम काशीराम बायाजी पडवकर नावाने दिलं, काम पूर्ण केलं. पण ज्या मिटिंगला सहमती दर्शवली, तक्रारदार जो होता राहुल तुकाराम बाबर, त्या त्या टायमाला त्याने सहमती दर्शवली, सांगितलं होतं काम गावाचं आहे करू दे. पण नंतरच्या काळात तो दोन तीन महिन्यानं अ, आम- सरपंच साहेबाकडे त्याने एक ताबापत्राची मागणी केली. काम व्यवस्थित झालं नव्हतं. सरपंच साहेब सांगितले दहा लाखाचा निधी आहे, त्यातलं तुम्ही आठ नऊ लाख तर निधी खर्च करा. हे सांगितल्यावर तो त्या रागापोटी त्यांनी ह्या मिटिंगचं प्रोसिडिंग काढून वर कलेक्टर ऑफिसला तक्रार केली. कलेक्टर ऑफिसचं तक्रार हे आमच्या बाजूने निकाल लागला. जी वस्तुस्थिती होती तीच निकाल दिला. मग तिथं आयुक्त कार्यालयामध्ये अपील केलं, अपिलीत आमच्या विरोधात निकाल लागला. वस्तुस्थिती अशी होती की शाळेचं काम आहे, सर्व आमचं गाव बिनविरोध गाव, कुठलाही विरोध नाही आहे. फक्त कुणाच्या तर माझ्या आमदारच्या सांगण्यावरनं त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरला कामं मिळायला पाहिजेत ह्या उद्देशानं त्यांनी अपील दाखल केलं होतं. तसं काय चुकीची माहिती त्यांनी दि- दिल्यामुळं अ, अपात्रतेचं आम्हाला सामोरं जावं लागलं होतं. पण आता हायकोर्ट पण त्या निकालाच्या विरोधात आम्ही हायकोर्टात दाद मागितली. हायकोर्टानं जैसे ते आदेशाचा निर्णय दिलेला आहे. हायकोर्टचा स्थगितीचं स्टे ऑर्डर पत्र आहे आणि ज्या मिटिंगला जे काम निवड केली होती त्याला सर्व सदस्यांनी जो तक्रारदार आहे त्या सदस्याची सह्या पण आहेत आणि जे काम केलेलं आहे त्र्याण्णव हजारचं काम आहे. त्र्याण्णव हजारचं काम सरपंचानं काही त्र्याण्णव हजार काम करून त्या त्र्याण्णव हजार मिळवायसाठी काम केलं नव्हतं. एक शाळेचं काम आहे, गावाचं काम आहे, चांगल्या दर्जाचं काम व्हावं म्हणून सरपंचानं पुढाकार घेतला होता. पुढाकार घेतल्यामुळं सरपंचाला कसं अडचणीत आणायचं ही एकमेव, आणि त्यात एन टी समाजाचा आमचा सरपंच असल्यामुळं त्या सदस्याला असं वाटत नाही की एन टी समाजानं नेतृत्व करावं असं त्यांना वाटत नाही. किंवा जेणेकरून त्यांच्या वरिष्ठांना तसं आदेश त्यांना दिले असतील की एन टीचा सरपंच आहे, महिला सरपंच आहे, तुम्ही असं तक्रार करा. प्रत्येक वेळी एक कमीत कमी पंधरा वीस वेळा तर तक्रार त्यांनी ग्रामपंचायतीला दिली असतील. त्या फक्त जाणून बुजून त्रास द्यायचा, गावाचं नाव खराब करायचं हे एकच उद्देश त्यांचा आहे फक्त.